अजून एवढं भारं झोडायचं आहे. पाऊस काही जात नाही. ही अशी अंगणातनं तराकून ठेवणे पावसान. इकडे भारं झोडायचं, अंगणं केलेलं आहे, अंगणाची वाटोळा करून टाकलं पावसान. मस्त चाय पिताय सकाळ सकाळ. पावसान पूर्ण गच्च करून टाकलं नाही, परत येईल. भारं झोडायचं राहिलं अजून. आता जातो दुसऱ्या मळणी करायला, दुसऱ्यांच्या भारं झोडायला. बाबा बसलत. पाऊस काय जायचं नाव घेत नाही. सर्व अंगणातनं कागद वर टाकलेले आहेत. ऐ हो, बोलवून नाही जात आहे. हो, मग. सगळीकडे सर्व अंगण्यांची वाटोळं करून पावसान झाल्या.
अजून कुठला आणला? तुझा एक, माझा एक आणलाय.
आईला ठेवा ते पण उपयोगात येईल.
एवढं भार झोडायचं आम्हाला.
हो, हो, हो.
तुम्ही दिसा, मग तुम्ही माणसं लगेच मला लाईक करत तुम्ही दिसल्यावर.
आम्ही तर ताबडतोब लाईक करतो, माहिती आहे तुला तर पहिलं आधी, सगळ्याच्या अगोदर आम्ही लाईक करतो.
आता मळणीची सुरुवात होत आहे.
दोन अंडे मारलो ना कोणीतरी. मी मारलो, अंडे मारलो.
नाही, हा भात पडलेला तो.
पेंडे इथे वरच टाकूया चालू.
तुम्ही अंगाला लांब अंगाला नाही घातलं.
त्याने तुला
चालतंय.
ते काय होतं माहिती आहे, हे गुंड आहेत ना, तिकडे इकडे इकडे घालतात तो.
लागतात ना?
तेव्हा तेव्हा लांब अंगातला घालायला लागतो.
तुला पेंडा अंडा, अंडा मारा.
इथे ठेवा, भारा मोजा.
माहिती पडेल.
किती भार, किती भार असतील अंदाज?
हे आता हे जर हे तुझे 60 एक असतील ना हे?
टोटल, टोटल, टोटल भारा किती असेल?
सर्व हा ना हा मिळून 350 असतात. हा? मग हे?
बरकते किती भरले ते?
बघा, मोजा बरकत्या. माझा अंदाज फुकट जाते का काय तो?
बघूया.
हे अशा बरकते बोलतात.
माझा अंदाज बघूया.
दोन बरकते झाल्यात आता अशा.
350 बोलतो ना मी, पाहुणे.
कारण काय म्हणून 162, 152 ह्या वरच्या याचे भेटतात. आपलं भाडं लहान असतं.
आले नाही ते. हा?
मळणीला जोरात सुरुवात चालली आहे.
बांधकोटवालं?
एवढी माणसं आहेत मळणीला, अजून एवढं भार झोडायचं आहे.
हा?
अर्धे झाले झोडून.
सुरुवात झाली परत. हा? तो धर. सुरुवात झाली. पुन्हा
कोण?
पाऊस.
पाऊस काय रोजचाच आहे आज महिनाभर.
घ्या, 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 चला, फटाफट.
बघा ते बसलं.
जाऊ द्या.
आणि त्या वर्षाचा ॲग्रीमेंट नाही तो. वर्षाचा आहे ना?
अजून 3 तारीख आहे ना?
अजून 3-4 दिवस आहे.
4 दिवस.
5 तारखेला, 5 तारखेला संध्याकाळी 5 वाजून 35 मिनिटांनी मोठा वादळ आहे. हा. आता काय सांगायचं, आता घरी बातम्या बघतात त्यांना पण विचारा किती वाजून किती मिनिटांनी. आणि 40, 42 ते 48 मेघी तास आहे.
एकदा तरी ये. अरे सगळ्यांना घेऊन जा. मोकळा कर. हाय नाही.
एवढा ऊन पडून पाऊस पडतोय अजून. म्हणजे भार आम्ही अंगणात झोडलो असतो.
येताय, जाताय.
हे बाय, आया, आया, उचल. ठेव, ठेव, ठेव.
कुठे जाऊ माहिती आहे? दुबई, अमेरिका.
हो, मग?
दुबईला. आता दुबईला पोहोचलोय. यांचं आहे म्हणजे पहिले आधी
काय?
जावई बघता.
गणपतीला आम्ही काय केला?
संख्या पण बघतो.
हो, सगळे आता कंपनीमध्ये सर्व बघतात.
तुझ्या मैत्रिणी बघता येईल तुला जेवायला बघता येईल.
गणपतीचा.
गणपतीचा तुझ्या दुबईच्या मैत्रिणी बघतात बघ तुला. ती म्हणते हो हो फिरव बाया कॅमेरा फिरवीचा.
तिला आणखी झाला असेल.
हो.
काय भाग नाही होता.
नाही नाही, काय होता काय नाही. ती कुणाला माहिती आहे, त्या प्रकाश भाऊजींच्या नातीसला घेऊन येत होती. काय गं तुझ्या होती ना कोण हा?
नाही, वरनं उडताय.
हा.
वरनं उडते.
तिकडून जा.
वरनं उलट वाटतं. राजून वरती द्या.
इथं.
हा बस.
वरून फोटो पाठवू का? मी तर म्हणते ह्या.
नाही, वरती वाकाय नको म्हणून उंच केला. हो, वाकाय नको.
ह्या इथं इथं
बरोबर.
असं येऊन द्या, असं येऊन द्या. इकडे भाड्यात जायचं नाही.
चाय अजून.
हा थोडा भिजवायला पाहिजे, अजून फुगवायला पाहिजे होता. थोडा फुगला पाहिजे होता.
नाश्ता.
हे अरे हे एवढं जाड होता.
फुगवायला लागतात पहिलं.
मामा, हो मामा, एक फॅक्टरी आणि सांगायची.
आणले.
नाही.
हा, आहे ना.
हा गाणं लावला.
काय न असा आडवा उभा न वर पाय देऊन बसव द्या. माती, अगो हे माती पडले.
मातीचा सगळा साईडला काढा. मातीचा सगळा साईडला.
बुंद्यापासून कापले आहेत ना.
आणि सोडून नाही कापलं.
हो, तेच.
नाही गुंडाळ पण नाही, वरती काढून ना.
काढून
वर आले.
कापता कोयती हलवायला लागतो ते.
वर आले. ते सुकल्या पडत ओला होता ना, पडत नाही माती.
वला पडत नाही.
पडत नाही. सुकल्या की पडायचा पैसे घालायला.
तेच साफ करायला लागतं काय.
ओला होता.
शेणाचा आला की जास्त वरपर्यंत पकडतो.
ते काय लावणी झाली तरी शेण टाकायची, ते कारवानी हे आली वर.
शेणाची जास्त वरपर्यंत येतो.
झुललेलं आहे.
हा, शेणाचं मुळे.
नाही ना, आमचे पण आणि ती काय ते काढू वरवर ये.
हो हो.
ते नाही, सगळ्यांच्या तशा पाणी ना, त्यामुळे ते काढू वरवर ये.
माती पाणी असं टाकतो तर पडते पडतोय.
ती ओली नाही पडत.
इकडे अजून आहे.
हा? हातोडी शेतांचं हीच उतारा असतो.
वाईट वाईट नाही.
हा इथला इथं हे केला.
हो हो, ठीक आहे.
प्रसन्न होते लो मन.
कसं असतं?
हे दादा, प्रसन्न होते लो मन.
हा, ते बघा, पाणी घे बाई.
हा बघा.
तू नको. जोर मारा.
काय नाही.
बाबू त्या येत नाही वाटायला. तो तिथं नाही, चांगला आहे.
हा, इकडे येऊ दे.
पावसामुळे. हा, पटापट मग दम टाकवायचा.
भरा आधी, भरून घ्या.
हा, भरून घ्या मग. हा, पिशव्या आहेत ना, त्या पिशव्या.
घ्या, घ्या, धरा.
आता भाज्यांनी पिशव्या पिशव्या घ्या या, हे बघा.
ए, सूर्या, हे धरायला या रे इथं.
पिशव्या धरा या.
नाही, हा, इथं धरायला लागतं.
गंभीरातनं टाईम झाला पिशव्यातनं पटकन गेला असता.
दोघे जण लागतं.
भारे झोडून झालेत, थोडे बाकी आहेत. मी आलो होतो वरती असाच फेरी मारायला. इकडे आमचा गावचा नजारा पूर्ण, समुद्र वगैरे छान. अजून भारी जोडायचे आहेत आम्हाला. चला बघू, लोक जेवायला बसलीत. इकडे गाव आमचा साखरी केळशी, मधी धारजा नदी, तिकडे अरबी समुद्र, तिकडे ब्रिज बनतंय, ब्रिज पूल सगळं काय बनतंय. कधी बनेल काय माहिती, किती वर्ष बनते. इकडे आमचे नाही पण लोकांचे बिल डिराकतात, कुठे राहतात काय माहिती नाही, लय लांब डिराकतात, दिसत पण नाही. नंतर बघू संध्याकाळी. ही लोकांची शेती केलेली डुकरांनी वाटोला केला सगळा. जेवढा भेटला तो आपल्या नशिबात. पाऊस पण वाटोला करत आहे, पाऊस अजिबात थांबतच नाही, नुसता सारखा सारखा पडतच आहे. लोकांचे अजून भारे वगैरे झोडायचे बाकी आहेत. आमचे सोडलं, थोडे बाकी आहेत आमचे पण, ते झोडू. अंगणे वगैरे करायचे आहेत. अंगणे काही लोकांनी अंगणे केलं आणि वाटोला केलं अंगण्याचा पावसान.
चला, भारो झोडूया आता. जेवायचा, आराम करायचा, नंतर परत भारो झोडायची. 200 एक भारे झोडून झाले. हो, आला. आता एवढे बाकी आहेत. जेवायला बसली सर्व लोक. हो, चला जेवायला. अजून घेऊ. हो, जेवायला बसली सर्व.
त्या
हा?
है ना?
हो, दे. घरात दे,
तिकडे बरोबर नाही भेटत.
हाताला ती झोमतात.
हो.
करत आहेत शेतीची कामं, भात जोडणी, भात कापणी, लावणीपासून हे सगळे कामं चालू असतात.
एकदा कोकणात येऊन जा, कसं प्रसन्न होते लो मन.
एकदा आमचा कोकण पाहून जा.
मस्त बोललास, मस्त बोललास सूर्या.
हे नाही तर नाही म्हणा. मोठ्या जायचं, बारक्या जायचं बघ. बारक्या जायचं बघ, मोठ्या जायचं.
या भारो झोडायला, भारो झोडताय. पाऊस पण मस्त पडतोय.
काय त्यांना काय मारत नाही. हो.
ते बायकोन मारलं. समाधान.
ले बारके. ले बेटा, बेटा.
संपत आहेत लवकर. कमी कमी जा. अरे, किती आणलंय?
आता काय टाइम झाला?
शंकेला पाहिजे, शंकेला.
चला.
जन्म देऊन जातो द्यायचे. काय फायदा?
भारं झालं जोडून आमचं. आता आम्ही जातो घरी. जाम दमला. 300 350 भाडं जोडलं. किती भाडं जोडलं आपण?
350.
500, 500 भाडं जोडलो.
500 भाडं झालं. 5.75ला पुरे केलं. एवढी मंडळी होती.
4:45.
4:45ला पुरे केलं 500 भाडं.
म्हातारी कोतारी माणसं होती.
हे आमचं एक एक अंडा घेणार, एक एक भारा. धमाल. पाऊस नसता आणखी मजा आली असती ना. सीधा अंगणी आत मग.
उद्या वजरी आहे.
अहो, इथे दोन अंडा तुमच्या होता.
अंडा कुठं गायब झाला? गुतीत गेला वाटतो तो. अंडा पण गेला गुतीत. हा बा, तो कोणी नेलं वाटत इथनं. तो काय? तो तुटला तो, तुटला तो.
काय तुटलाय, तुटलाय तो.
हो, आता हे केलेलं आहे. आता हे आहे.
खाण्यावर तुझं चॅनल ओपन केलेलं आहे, काय सबस्क्राईब नाही, काय नाही, बंद.